पासून स्वागत. आजची पत्रकार परिषद ही एका विशिष्ट हेतूने आयोजित केलेली आहे. वर्क्स ऑफ आदिशंकराचार्य आपण इथे स्क्रीनवर पाहत आहात, बाय अनुराधा पौडवाल. हिंदू धर्माचं पुनरुत्थान ज्यांनी केलं ते श्री जगद्गुरू आदिशंकराचार्य यांचं जे सांस्कृतिक अनमोल असं कार्य आहे, त्यांचं योगदान आहे, त्याविषयीचं प्रचार आणि प्रसार करायची संपूर्ण धुरा ही ताईंनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. युनायटेड किंगडममधल्या संसदेतील हाऊस ऑफ कॉमन्समध्ये आदिशंकराचार्यांच्या सादरीकरणाचं काम करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरलेल्या आहेत. आपल्या भारत सरकारतर्फे त्यांनी हे मोठं कार्य नुकतंच त्या ठिकाणी आता पार पडलेलं आहे. आणि जगद्गुरू आदिशंकराचार्यांचं सौंदर्य लहरी हे जे 100 श्लोकांचं काव्य आहे, ते काव्य संगीतबद्ध करून शंकराचार्यांची इतरही जी काही रचना आहेत त्या देखील त्यांनी संगीतबद्ध करून त्याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी सुरू केलेला आहे. आज या पत्रकार परिषदेमध्ये सौंदर्य लहरी हे जे 100 श्लोकांचं काव्य आहे त्यातले पहिले 10 श्लोक या ठिकाणी त्याचं सादरीकरण आणि लोकार्पण आपल्यासमोर आता त्या थोड्या वेळामध्ये करतील. सादरीकरणाच्या पहिल्या जे 10 श्लोक आहेत त्यांचं सारांश, त्याचं विवेचन हे पहिल्या श्लोकामध्ये आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. त्या श्लोकांचा अर्थ हरीश भिमाणी यांच्या आवाजामध्ये आपण तो शब्दबद्ध केलेला आहे आणि त्यानंतर ते 10 श्लोकांचं सादरीकरण आपल्यासमोर होईल आणि त्यानंतर आपल्या बरोबर जो प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आहे तो आपण सुरू करूया. असाच एकूण साधारण अजेंडा आजच्या परिषदेचा आहे. तर मी माझे सहयोगी निलेश भोपळे यांना विनंती करतो की हरीश भिमाणी यांच्या आवाजामध्ये सौंदर्य लहरी पहिले 10 श्लोक त्याचा अर्थ काय आहे तो आधी आपण जाणून घेऊया. त्यानंतर कविताजी आणि अनुराधाजी त्या 10 श्लोकांचं सादरीकरण आपल्यासमोर करतील आणि त्यानंतर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आपण सुरू करूया. तर पहिले आपण ते हरीश भिमाणीच्या आवाजातला सारांश बघूया.